महाराष्ट्र राज्यातील प्रमुख लढतीतील एक असणारी लढत म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघातील लढत म्हणता येईल, कारण गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघात अनेक समीकरणं बदलताना आपल्याला बघायला मिळाली. विशेष म्हणजे मुंडे घराण्यातील भाऊ बहिणींचा राजकीय विरोध आज एकमेकांचा प्रचार सांभाळण्यापर्यंत रूपांतरित झाला आहे. तर गेल्या दोन टर्म लोकसभेवर जाणाऱ्या प्रीतम मुंडेंचं भाजपनं तिकीट कापत त्या जागी पंकजा मुंडेंना उमेदवारी देत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. आता पंकजा मुंडे यांच्यासाठी धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे हे दोघंही जीवाचं रान करताना दिसून येत आहेत. पण तरीही लढाई त्यांच्यासाठी सोपी नसणार आहे, कारण या मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळत आहे. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, एका पक्षाविरुद्ध दुसरा पक्ष अशी निवडणूक होत आहे. मात्र बीड लोकसभा मतदारसंघ याला अपवाद आहे, कारण बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी पारंपरिक लढत यावेळी असून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे यंदा ही लढाई टोकाला पोहोचल्याचं दिसून येत आहे. पंकजा मुंडेंना बीडमधून बजरंग सोनवणे या मराठा उमेदवाराचं आव्हान आहे. तर मराठा आरक्षणाच्या मागणीचा बीड हा केंद्रबिंदू असल्यानं यंदा येथील निवडणुकीला जातीय रंग चढल्याचं बघायला मिळतंय. आजपर्यंत प्रीतम मुंडे दोन वेळेस येथून भरघोस मतांनी निवडून आल्या. मुंडे गटाला खासदारकीत सुरुंग लागला नाही, पण महाविकास आघाडीने यावर्षी रचलेल्या चक्रव्यूहातून पंकजा मुंडे बाहेर पडू शकणार का, हा प्रश्न यंदा महाराष्ट्राच्या मनात आहे. याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर बीड लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दिवंगत gopinath munde यांच्या ज्येष्ठ कन्या म्हणजे पंकजा मुंडे यांच्यानंतर बीड जिल्हा सांभाळण्याची जबाबदारी घेत पंकजा मुंडे आमदार तर प्रीतम मुंडे खासदार असं गणित त्यांनी जुळवून आणलं. मात्र त्यांचाच भाऊ या सगळ्यात त्यांचा कडवा वैरी ठरला. दोन हजार एकोणावीस साली विधानसभेत पंकजा मुंडे यांना धनंजय मुंडेंकडून पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर पक्षातील अंतर्गत कुरघोड्यांमध्ये पंकजा मुंडे दबून गेल्याच्या दबक्या आवाजात चर्चा होत्या. दोन हजार तेवीसला राष्ट्रवादीतला मोठा गट महायुतीमध्ये सामील झाला आणि पक्का वैरी असणारा भाऊ खंदा पाठीराखा झाला. खूप मोठी विरोधाची लढाई पंकजा मुंडेंनी सर केली होती, पण बजरंग सोनवणेंच्या रूपानं महाविकास आघाडी आणि शरद पवारांनी इथं मोठा गेम खेळल्याचं स्पष्ट झालं आहे. कोण आहेत बजरंग सोनवणे? तर ऐन लोकसभेच्या तोंडावर राष्ट्रवादी अजित पवार गटातील बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात आपला पक्षप्रवेश निश्चित केला आणि बीडमधून पंकजा मुंडे यांच्या विरोधात उमेदवारी मिळवली. बजरंग सोनवणे हे सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांचं असं पक्षाला सोडून जाणं हे अजित पवार आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्यासाठी धक्कादायक आहे. पण कुठलाही प्रवेश हा सहज होत नसतो. मागच्या लोकसभेत राष्ट्रवादीचे नेते बजरंग सोनवणे हे प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभे होते आणि यावर्षी ते पंकजा मुंडे यांच्यासमोर उभे ठाकले आहेत.
त्यामुळे यंदा बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनवणे असाच सामना रंगत आहे. दोन हजार एकोणावीस सालच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळेस धनंजय मुंडे हे सोनवणे यांच्या सोबत होते. मात्र आता महायुतीमधील सगळी चित्र बदलल्याचं दिसतंय. आता पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांना जिंकून देण्याचं आश्वासन हे त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी दिलं आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे हे कुठेतरी नाराज होते आणि त्यांची हीच नाराजी पक्षबदलासाठी कारणीभूत ठरली. याशिवाय बीडमध्ये पंकजा मुंडे यांना कडवी टक्कर देऊ शकतात असं नाव म्हणजे बजरंग सोनवणे. पण मुंडेंच्या राजकारणात कधी बीडमध्ये त्यांना पाय रोवण्याची संधी मिळालीच नाही. बजरंग सोनवणे यांच्याबद्दल सांगायचे झाल्यास अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून बजरंग सोनवणे यांच्याकडे पाहिलं जातं. बीड जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांपैकी बजरंग सोनवणे हे देखील एक आहेत. येडेश्वरी शुगरच्या माध्यमातून साखर कारखानदारीमध्ये त्यांनी चांगलं काम करत त्यांनी आपला दांडगा जनसंपर्क तयार केला. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तसेच बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. तळागाळातील कार्यकर्ते म्हणून बजरंग सोनवणे हे बीडकरांच्या मनात आहेत. म्हणूनच आता मैदानात प्रीतम मुंडे नसल्या तरी पंकजा मुंडे यांच्यासाठी देखील बजरंग सोनवणे तगडे आव्हान ठरणार आहेत हे निश्चित आहे, कारण त्यांचा बीड जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवली होती. त्यावेळेस बीडमध्ये कोण्या एकेकाळी विक्रमी मतांनी विजयी झालेल्या मुंडेंना केवळ एक लाख सत्तर हजारांचीच लीड मिळाली होती. त्यामुळं सोनवणेंचं बळ पंकजांच्या विजयावर टांगती तलवार ठरणार आहे. आता इथला इतिहास बघायचा झाल्यास देवगिरीच्या यादवराजांनी वसवलेल्या बीडमध्ये एकोणीसशे बावन्नमध्ये या जागेवर पहिली निवडणूक पीपल्स डेमोक्रॅटिक फ्रंट पार्टीचे रामचंद्र परांजपे यांनी जिंकली होती. परंतु सध्या भाजपचा गड असणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघात सुरुवातीला काँग्रेसचे वर्चस्व हे सातत्याने होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपने ही जागा ताब्यात घेतली. रजनी पाटील या इथून खासदार झाल्या. दोन हजार चारचा अपवाद वगळता इथं भाजपनंच विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पक्षाने gopinath munde यांना या जागेवरून उमेदवारी दिली होती. मुंबईतील अंडरवर्ल्ड संपवण्यात gopinath munde यांची महत्त्वाची भूमिका होती. महाराष्ट्राच्या गृह मंत्रालयात ते उपमुख्यमंत्री होते. gopinath munde दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विजयी झाले. तीन जून दोन हजार चौदा रोजी त्यांचे अपघाती निधन झाले. यावर्षी पोटनिवडणूक झाली आणि भाजपने गोपीनाथ यांची कन्या प्रीतम मुंडे यांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये त्या खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. आता दोन हजार चोवीसला gopinath munde यांच्या ज्येष्ठ कन्या पंकजा मुंडे बीडमध्ये उमेदवार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी वैजनाथ या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. आता बीड जिल्ह्याची सद्यस्थिती बघायची झाली तर यावेळी बीडचा राजकीय प्रचार विकासाच्या मुद्द्यावर कमी तर जातीय समीकरणाच्या मुद्द्यावर जास्त गाजतोय. येथे पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये थेट लढत होत आहे.
मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद आणखी तीव्र होत असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात यापूर्वी जेवढे खासदार निवडून आले त्यांची जात कधीच काढली गेली नाही, असं वक्तव्य एका सभेदरम्यान धनंजय मुंडेंनी केलं. आता बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये जातीचा मुद्दा पुढे येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बीडमध्ये झालेलं मराठा आरक्षणाचं तीव्र आंदोलन आणि त्यातच लागलेल्या लोकसभेच्या निवडणुका. यंदाच्या निवडणुकीत मराठा आणि ओबीसी उमेदवार एकमेकांसमोर उभे असल्याने दोन्ही समाजामध्ये आता जातीय तेढ निर्माण होताना पाहायला मिळत आहे. यापूर्वी देखील लोकसभा निवडणुकीत जातीचा मुद्दा असायचा, मात्र यावेळेस त्या मुद्द्याला जास्त हवा मिळत असून याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरही होतील असं विश्लेषकांना वाटतंय. खरं तर बीडची लढत ही कायम मराठा विरुद्ध वंजारी अशीच होत आलेली आहे, परंतु यावर्षी जात हा मुद्दा इथं अधिक प्रकर्षानं जाणवला आहे. आता यातही पंकजा मुंडे यांच्यासाठी कुठल्या गोष्टी निर्णायक ठरू शकतात, तर त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे त्यांच्यासोबत आहेत म्हणून त्यांची ताकद वाढलेली आहे. इतर पक्षांचा विचार करता भाजप आणि राष्ट्रवादीशिवाय इतर पक्षांची इथं फारशी शक्ती नाही. हे दोन्ही पक्ष आता एकत्र आले आहेत, त्यामुळे शरद पवार गटाकडून गेल्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी शक्ती लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण राजकीय ताकदीचा आणि प्रचारात आघाडीचा विचार केला तर इथे पंकजा मुंडे वरचढ ठरतात. आता बीडच्या समस्यांवर एक नजर टाकूयात. बीडमधील सर्वात प्रलंबित मुद्दा म्हणजे रेल्वे. बीडमध्ये रेल्वेचं जाळं कधी विणलं जाणार हा प्रत्येक निवडणुकीत कॉमन प्रश्न असतो. सोबतच पाण्याचा आणि वॉटर ग्रीड योजनेचा प्रश्न देखील या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो. बेरोजगारी, जाती व्यवस्था, आरोग्य या समस्या देखील इथे काही प्रमाणात डोके वर काढतात. त्यामुळे इथल्या प्रश्नांना समजून घेऊन यावेळी पंकजा मुंडे यांना पाऊल टाकावे लागणार आहेत. तर बजरंग सोनवणे यांना कधी संधीच मिळाली नाही. त्या जिल्ह्यातील मराठा वातावरण यामुळे विकासाच्या बाबतीत त्यांची पाठी कोरी आहे. त्यांना फक्त त्यावर लिहित जायचं आहे. आता त्यांचं हे लिहिणं जनता स्वीकारते का आणि यावर्षी बजरंग सोनवणे यांची ताकद बीडमध्ये दिसणार का, की आपल्या पहिल्याच खासदारकीत पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांचा विजय कायम ठेवत बीड जिंकतात, याचा पहिला अंदाज आपल्याला तेरा तारखेच्या निवडणुकीवरून येईलच. यात तुमचं मत महत्त्वाचं आहे. सो कमेंट बॉक्समधून ते तुम्ही नोंदवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.